यूट्यूब चॅनल, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो वैभववाडी स्टेशनला आहे, तर जातोय मुंबईला. परतीचा प्रवास चालू झाला आहे आपला. घरातून स्टार्ट केलं नाही कारण का थोडं लेट झालं होतं, गडबडीत गडबडीत आलो पटकन. तर दिवा पॅसेंजरचा आपला प्रवास असणार आहे. भरपूर दिवसानंतरला दिवा गाडीने जातो आहे. सर्व लोक मामा वगैरे सगळे आहेत, भरपूर धमाल होणार आहे. बघूया दिवा गाडीत काय काय खायला भेटतंय. ॲक्च्युली आम्ही मजा करण्यासाठी दिवा गाडीत जातो आहे, नंतर हर टाईम मांडवीचा प्रवास असतो. तर जाऊया मित्रांनो. भरपूर मजा केली दोन तीन दिवस, भरपूर धमाल केली, नदीत खेकडे बिकडे पण पकडले. तर पाऊस थोडा कमी पडला, नाही तर चढणीचे मासेसुद्धा भेटले असते. पण बघूया नेक्स्ट टाईम लवकर पाऊस लागला तर थोडा पुढच्या महिन्यात यायचा प्रयत्न करीन, जेणेकरून मासे भेटतील आपल्याला झाल्याने तरी पकडायला. तर जाऊया मित्रांनो. जरा जाताना थोडा अस्वस्थ वाटतंय, कारण काय सर्व घरात आई वगैरे असताना त्यांना इकडे टाकून जायला मन पण होत नाही गावी. आणि आता मुंबईला गेल्यानंतरला भरपूर धावपळ कामच्या ह्याच्यात सगळंच आहे. दोन तीन दिवस मस्तपैकी खात होतो, पित होतो, सगळं करून भेटत होतं, आराम करत होतो, फिरत होतो, मजा करत होतो, गाड्या चालवत होतो. आणि आता परते प्रवास. तर जाताना लय बेकार वाटतं. रत्नागिरीच्या पुढे गेल्यानंतर काय वाटत नाही, पण त्याच्या अगोदर घरात जाते असं वाटतं हेच उतरून, एवढं बेकार वाटतं. प्रत्येकाला माहीत असेल कोकणी माणसांना जो गावावरून मुंबईला परतीला परतीचा प्रवास करतो. तर आपला पाठीमागं वैभववाडी स्टेशन आहे, मस्त बनवलं आहे आता, चांगलं काम केलं आहे. तर जाऊया, गर्दी तर जास्त वाटत नाही आणि आता काय एवढा सीझन पण नाही, तर बघूया दिवा गाडीला गर गर्दी भेटते काय. तर जागा फक्त भेटली पाहिजे बसायला. स रात्री निघालो असतो पण सकाळचा निघातोय म्हणजे वेळेवर पोचलो की उद्या कामावर पण परत जायचं आहे. तर जाऊया, माझ्यावर आप्पा आहे, मामा आहे, तर भरपूर मजा आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघा. चला तर मग आपला आहे वैभववाडी रेल्वे स्टेशन. एक्सप्रेस आले आता सकाळीची, जी मुंबईवरून येते तुतारी एक्सप्रेस, ती आत्ता आली आहे बरोबर दहा पाचला. एवढ्या लेट आप्पा गाडी ही? अरे एवढ्या लेट गाडी, भरपूर लेट आहे गाडी मित्रांनो. म्हणून तुतारी एक्सप्रेसने कधी जिंदगी द्यायचा नाही. एका दिवसात येणारा माणूस काय करेल? अकरा वाजता जर उतरूचा लागत असेल तर रेल्वे स्टेशनला.
तर मित्रांनो अनाउन्समेंट झालेली आहे, जातोय मी जनरलमध्ये, कारण काय गर्दी कमी वाटत आहे. मामाच्या दोन तिकटे आहेत, पण भरपूर माणसं असल्यामुळे जनरलमध्ये जातोय. आठ नंबरला जातोय. तर चला मग.
याला आतमध्ये घे, याला आता शेडा नाही पोचत बिचत.
आता पडला बिडला तर वालाग लावत ती.
त्यामध्ये हैने बा हैने बाहेर जाईन.
अरे हाय गाडी खाली रे, पुढे खाली होती गाडी.
तिकडे बघ, ह्या बघ, सेकंड डबा बघ आता.
अरे गाडी खाली आहे रे.
अबो खाली आहे रे, या खाली आहे.
पुढचा डबा खाली. अरे
गाडी खाली होती यार. इकडे इकडे चला, पुढे पुढे चला, पुढे चला, इकडे नको थांबू.
तर मित्रांनो गाडी सुटली असा. बाय बाय गणपती बाप्पा मोरया. इकडे पण खाली आहे अजून, एवढी काय माणसं चढली नाही आहेत. इकडं पण खालीच आहे.
या शेवचुडा घ्या,
इकडे वर तर पूर्ण सिटिंग खाली आहे, एवढी काय गर्दी नाही. आम्ही आम्हाला पण भेटली आहे सीट.
घ्या, मालवण घ्या,
गणपती बाप्पा मोरया.
घ्या शेवचुडा घ्या, घ्या स्पेशल घ्या शेवचुडा घ्या.
भेटली जागा तुका? सगळा खाली आहे. इकडे कोण आहे? कुत्रा तरी आहे होय, कोण आहे? हे बाय सिटिंग आहेत, बुकिंग केलेल्या सगळ्या खाली आहेत. सतरा अठ्याहत्तर ना पुढचा. अब हय हय पुढच्या हय सत्याहत्तर अठ्याहत्तर इकडं. भाकरी खाव ट्रेनमध्ये मस्तपैकी. आलाय राजापूर. भाकरी आणि बटाट्याची भाजी. ए राणे, भाकरी हवी तुका? भाकरी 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 भाकरी. तर घे. होय आपा घे.
वेल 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 वेल
बसला
वेल वेल
भेल घे भेल.
बोले सुकी
राजापूरला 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 पाऊस नाही पाणी नाही थांबून उपयोग काय मरून पडलं.
वेल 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 वेल.
तर मित्रांनो पोचलो आता रत्नागिरीमध्ये मध्ये. तर रत्नागिरीमध्ये बरोबर बारा चाळीसला पोचलो आहे. तर तासभर लेट आहे गाडी. बघूया रत्नागिरीमध्ये पण काय एवढी पब्लिक चढली नाही आणि जागा बसायला भेटले तर काय मजा येते जायला, सर्वजण एकत्र येतात. गाडीला तर गर्दी अजिबात नाही. बघूया पुढे पुढे गर्दी होते काय, कसा प्रवास होतो बघा लास्टपर्यंत. तर चला काहीतरी खाऊया आधी. कोवळी
कोवळीच आहे, मावशीने कोवळीच दिला ना.
मोबाईल काय बघता?
नाही नाही, फोटो काढता येतात, व्हिडिओ काढता येतात. बस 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 बस,
मसाला कमीच टाकता, मसाला लय खारट वाटतं मग खाताना.
कमीच टाक मसाला.
येते काही नाही त्याच्यामध्ये. येते तरी का? हा बघ. हा मॅम.
पांड्या आपा दोन्ही पांड्या एक, दोन्ही एक, तू एक.
हा मॅम. मँगो आहे बघ गदडे.
ही आमच्याकडे दे, ही मोठी आमच्याकडे दे.
जेव्हा मित्रांनो काकडी खाऊ.
खूप नखरे करत भागावा लागतो. मँगो तुझा फेवरेट आहे वाटतं हा ना? खूप फेवरेट आहे.
तर मित्रांनो आलोय आता चिपळूणला. ऊन काय तापतंय बघा, पावसाचा नामो निशाण नाही. लागले भूक, काहीतरी घेऊया वडापाव वगैरे इथं. अप्पा येतोय, अप्पा ये काय तर घे, ये अप्पा वडापाव घे,
गुगल पे आहे, गुगल पे का विचार का
वडापाव वडापाव बोल पे घे, वडापाव घे. मग
मित्रा आपण किती नाही दोन दोन चार
गर्दी अस पण सा झाले आता तरी पूर्ण पॅक झाली अप्पा गाडी. वडापाव वडापाव
पण मी लास्टच्या ह्याच्यातला
ए वडापाव घे वा,
लास्टच्या मधला आहे मी, समजलं ना? मग दोन
छकुलीला पाहिजे पण काय कोण देत नाही तिला.
चप्पल दे तुका काय
मला खाऊ दे ना.
खा वडापाव.
दे घे.
मस्त भेटला पण चिपळूणला वडापाव. मा
चांगला आहे.
छान असतो चिपळूणचा वडापाव.
तुझी बॅग आहे ना, तुझ्यातलं काय नाही
गर्दी वाढली रे बाबा.
ए घेऊ, ए घेवा घेऊ घेऊ ना बाबा, आम्ही फोटो काढतोय ना.
तर या मित्रांनो चायनीज बेल खायला, चायनीज बेल आले, चायनीज बेल कशी लागते रे अप्पा बघ,
अरे माका गया.
झणझणीत झणझणीत.
ई
खाऊन बघ, झणझणीत दिसताय ती.
ठीक आहे, ठीक आहे.
पुचपुच पाणी असेल तर कसा लागणार आहे.
हे घ्या मग, आम्ही खातो.
चांगले आहे,
नाही तू,
आणि नाही घ्या तुम्ही,
चांगले आहे काय?
अरे तू खा रे, अगं तू खा
आम्ही खातो. मी जास्त नाही खाणार आहे.
तर येवा मित्रांनो चायनीज बेल खायला.
गो. हे पैसे
शेव का कमी टाक. शेव पाहिजे जास्त.
हे घ्या, तुका हवी तर घे,
अजून सांगते येवा.
नंतर मग कुरकुर नाही पाहिजे.
खा रे बाबा.
कर्ज तुका मी घेतोय माका नवीन.
तर मित्रांनो गाडी पोचल्या पनवेलला साडेसात वाजता, सात पस्तीस झाले, लेट आहे अर्धा तास. पब्लिक बघा किती मजबूत पब्लिक उतरले पनवेलला.
अरे होते मोबाईल माझे. मी जर खाली असतो ना बिंदास मारला असतो.
पनवेलला पनवेलला इतका कचरा होतो.
अरे मुंबईचा कचरा.
समोसा.
दिवा आलाय आणि
मित्रांनो, दिवा आलेला आहे.
गाडी पूर्ण झाली आहे खाली. आम्हीच पाच सहा जण फक्त राहिलो आहोत. आरामात खाली करूया कारण गाडी काय आपल्याच बापाची आहे. चला उतरा रे बाबा, उतरा रे उतरा. आह. उतरला रे बाबा एकदा. तुम्ही कसं आणणार आता मामा? तुम्ही कसे असाल रे? तुम्ही आता जासाल का जाशाल जाशाल कसा? तर मित्रांनो फायनली उतरला वा दिव्या स्टेशनला. पब्लिक बघा. तर मित्रांनो गाडीतून तर उतरलोय, आता इथून जाणार आहे लोकलला. लोकल ट्रेननी जाणार घाटकोपरला, घाटकोपरवरून मेट्रो मारून जाणार अंधेरी, अंधेरीवरून मालाड. आपला लय प्रवास बाकी आहे अजून, अजून उलटा फिरत जायचा, उलटा सुलटा जायचा आहे. मजबूत पब्लिक होती ट्रेनमध्ये, नंतर नंतरला गर्दी झाली भरपूर. तर जाऊया पटकन घरी, लय लांब जाऊचं आज. बात मित्रमंडळी, रात्री लेट झाला थोडा यायला, त्यामुळे बोललो झोपूया, उद्या सकाळीच ब्लॉग एंड करूया. तर चाललो आहे तो ऑफिसला मित्रांनो. भरपूर मजा आली, दोन तीन दिवस गावी होतो तर भरपूर धमाल केली. फक्त चढणीचे मासे भेटले नाही, पण बघू नेक्स्ट मंथमध्ये लावणी पण सुरुवात होईल, तर लावणीला जाऊ, तर तेव्हा बघूया. तर मित्रांनो आता चाललो ऑफिसला. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.